नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. काय सांगाल सर, संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये तुमचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कसा आनंद व्यक्त करताय?
आनंद म्हणण्यापेक्षा हा गर्व वाटतो एक प्रकारचा, कारण इतके दिवस आपण ज्या कार्यकर्त्यांसाठी मेहनत घेतो किंवा ज्यांच्यासाठी आपण उभे राहतो, आदरणीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून हे प्रेम त्यांचं आहे, हे यश त्यांचं आहे आणि ही सर्व माणसं त्यांची आहेत. आम्ही सर्वजण प्रताप सरनाईक साहेबांच्या प्रेमात आहोत आणि त्यांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे की लोकांची कामं करत सुटायची, पक्ष वरिष्ठ किंवा वरच्या लेवलचं राजकारण हे वरखाली वरखाली होत राहतं. आपण ज्या लोकांशी बांधील आहोत, ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, त्या लोकांच्या समस्या आपण दूर केल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी आपण उभं राहायला पाहिजे. आणि गर्व या विषयाचा वाटतो की कमलाकर नाना आहे, माझा राहुल आहे, महाराज या ठिकाणी आहेत, या डचस्कूल परिसराच्या माध्यमातून ते त्यांचं खूप चांगलं काम करतायत आणि लोकांपर्यंत जे काही सरनाईक साहेबांच्या माध्यमातून त्यांना म्हणा सुविधा म्हणा, काही गोष्टी म्हणा, त्या पोहोचवण्याचं उत्तम कार्य सुरू आहे आणि हा परिसर हळूहळू बदलतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी मागील 2 वर्षामध्ये जो बदल घडलेला आहे तो फक्त आणि फक्त इथल्या स्थानिक शिवसेनेमुळे, इथल्या कार्यकर्त्यांमुळे आणि प्रताप सरनाईक साहेबांमुळे.
मीरा भाईंदर शहरामध्ये खूप सारे डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि उद्या मुख्यमंत्री साहेब स्वतः या ठिकाणी येणार आहेत, कसं पाहता या विकासाला?
लोकार्पण सोहळा आहे, कारण लोकार्पण तेव्हाच होतो जेव्हा त्या त्या वस्तू पूर्ण होतात. त्या वस्तूंचं स्वप्न एका माणसाने पाहिलं, एक विजन घेऊन प्रताप सरनाईक या शहरामध्ये काम करतात. विजन विथ रिझन, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कारण असतं आणि संस्कृती, विचार जपणारा हा नेता आहे. त्याच माध्यमातून हे सुंदरसे तलाव उद्या सुशोभित होतील, त्याचे कारण जे रंगमय सगळ्यांना पाहायला मिळतील. आपण ज्याला म्युझिकल फाउंटन असं म्हणूया, घोडबंदरच्या किल्ल्यावरती काम ऑलमोस्ट पूर्णतत्वावरती आलेलं आहे. एक सुंदरसं या महाराष्ट्राची किंबहुना देशाची शान आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढावर पुतळा उद्याचं लोकार्पण महापालिकेला केलं जाईल. त्यानंतर आपलं धर्माधिकार अप्पासाहेब त्यांचं ते हॉल आहे तो लोकार्पण केला जाईल. नवघरच्या ठिकाणी एक म्युझिकल फाउंटन त्याचं लोकार्पण केलं जाईल आणि आपलं बाळासाहेब ठाकरे भवन जे बनत आहे त्याचंही त्या ठिकाणी लोकार्पण केलं जाईल. अशा सुंदरशी कामं एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक प्रताप सरनाईक साहेब करतायत आणि त्यांच्या पाठीवरती एक आपला आमदार इतकं काम करतोय की थाप देण्यासाठी आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या शहरामध्ये येत आहेत.
आजच्या या शुभदिनी जनतेला काय मौलिक संदेश असेल?
जनतेला एवढंच सांगेन की राहुलच्या माध्यमातून, या शाखेच्या माध्यमातून जे कार्य शाखा प्रमुखांनी केलं पाहिजे, माझा राहुल ते काम करतो आहे. आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचे जे आदेश किंवा सूचना किंवा मार्गदर्शन जे आहे त्याच्यावरती आमचा राहुल खरा उतरतो आहे आणि भविष्यात देखील राहुल खूप चांगलं काम या परिसरासाठी करेल. ज्या काही समस्या परिसरातील असतील, लोकांच्या असतील, त्या एक एक करून यथाशक्ती पूर्ण करण्याचं काम ही शाखा राहुल पाटील, त्याचे वडील कमलाकर पाटील, आमचे महाराज आणि समस्या या ठिकाणी जेवढे शिवसैनिक प्रमुख पदाधिकारी आहेत, माझ्या महिला या ठिकाणी उपस्थित सगळ्या माता भगिनींच्या माध्यमातून कुटुंबाच्या प्रमाणे हा प्रभाग 14 आम्ही पिंजून काढू आणि हा जिंकून दाखवू.
नेता नगरसेवक या विभागातून आपला असणार का?
प्रयत्न तसे असतील, प्रत्येक पक्षाची इच्छा असते, माझी इच्छा आहे की आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा एक चांगले उमेदवार आपण देऊया आणि त्यासाठी पहिलं आपण काम करूया आणि कामाला आम्ही असं वाटतं की श्री गणेश आम्ही केलेला आहे, सो तो निर्णय शेवटी वरिष्ठ घेतात, कशा प्रकारे योजना असते, कशा प्रकारे प्लॅनिंग असते किंवा तिकीट कोणाला द्यायचं असते, पण तो नंतरचा पार्ट झाला. शिवसैनिक हा चालता फिरता एक नगरसेवकच असतो, कारण वर्षाचे 12 महिने 24 तास जर तुम्हाला कोणी भेटेल काम करताना तो फक्त आणि फक्त शिवसैनिक असतो.
युवकांना काय संदेश देऊ इच्छिता?
आता पुस्तकांचा वाटप या ठिकाणी झालाय, फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम या ठिकाणी होतोय, तर खऱ्या अर्थाने युवकांसाठी खूप चांगलं काम आमचा राहुल या ठिकाणी करतोय आणि सगळ्यांना संदेश एकच आहे, असंच शिवसेनेवरती, या शाखेवरती आणि प्रताप सरनाईक साहेबांचा विश्वास ठेवा. या पूर्ण शहराचा कायापालट केल्याशिवाय संस्कृती, संस्कार आणि विचार हे विजन घेऊन प्रताप सरनाईक साहेब सुरू आहेत, हा राहणार नाही, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. पुढचं मीरा भाईंदर हे सुजलाम सुफलाम असेल. Thank you.
काय सांगशील राहुल, कशा शुभेच्छा देणार सरांना?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आणि आपले सर्वांचे लाडके आणि डॅशिंग असणारे असे विधानसभा क्षेत्र प्रमुख सचिन मांजरेकर सर यांना सर्वात आधी वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मी बोलू इच्छितो की माझं पद 17 सप्टेंबर रोजी डिक्लेअर केलेलं नियुक्तीपत्र भेटलं. 29 सप्टेंबरला मी पहिल्यांदा सरांसमोर माईक घेऊन आयुष्यात बोललेलो आणि आज ही दुसरी वेळ आहे जी माईक घेऊन मी बोलते आणि माझ्यामध्ये थोडे धाडस नाही, धाडस म्हणजे सर्व पूर्ण धाडस आलेलं आहे, ते पूर्ण सरांची कृपा आहे, सरांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे मी आज इथे उभा आहे. आणि जे काही कामं करतो यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार साहेब प्रताप सरनाईक साहेब आहेत आपल्या त्यांच्या छत्रछायामध्ये.
सरांचा स्वभाव खूप गोड आहे असं बोललं जातं, काय सांगशील सरांचा स्वभाव एकंदर कसा आहे?
अहो, सरांचा स्वभाव आता मी गेल्या एक वर्षाला सरांना खूप जवळनं बघतोय की सरांजवळ एक व्यक्ती जर कोण गेला तर तो पुन्हा पुन्हा सरांजवळ आकर्षित होतो, कारण सर प्रत्येक व्यक्तीच्या समस्या आणि समस्या ऐकून घेतात आणि शांतपणे शांत डोक्याने सर्वांना सोल्युशन सुद्धा देतात. म्हणून सरांच्या स्वभावाला तर आपण काही बोलूच नाही शकत. मधू बोलतात ना एक शुगर, हा शुगर टाईप म्हणजे सरांच्या स्वभावामध्ये आहे. <laughs>
देखिए, ऐसा है कि हमारे प्रभाग 14 में जब से सचिन सर ने हमारे माननीय लोक लाडले प्रताप सरनाईक इनके हाथ में बागडोर थमा दिया है और यहाँ का देखभाल इनके नेतृत्व में हो रहा है, तब से अपने काम करने में भी बहुत रुचि आ रही है और एक दूसरे के जोड़ने में भी बहुत रुचि आ रही है। तब मैं अब मैं आप लोग भी आपके चैनल के माध्यम से कह रहा हूँ कि आपको भी ये जानकारी होना चाहिए कि तब में अब में कितना शिवसेना फर्क दिखाई दे रहा है, क्या बढ़ते हुए नजारा आ रहा है। लेकिन ये सब करने के लिए एक जैसे कि किसी को एक जोड़ने में बहुत समय लगता है, एक तोड़ने में 2 मिनट का काम होता है। जैसे एक मंजिल बनाओ, उसमें बहुत समय चले जाता है, लेकिन उसको गिराना हुआ तो 2 मिनट लग जाता है। तो यहाँ सचिन सर केवल जोड़ने का काम किए हैं और ज़्यादा से ज़्यादा संख्या में जोड़ रहे हैं और काम भी कर रहे हैं, लोग का मार्गदर्शन कर रहे हैं। जितना आदेश रहा रहा है उनका, हम लोग भी करने की कोशिश कर रहे हैं, जहाँ तक हो रहा है वहाँ तक कर भी रहे हैं। लेकिन फिर भी इनकी जो शैली है, हम तो माननीय महोदय अपने लोक लाडले प्रताप सरनाईक जी से निवेदन करूंगा कि ज़्यादा से ज़्यादा बागडोर इनके हाथ में दें हमारे प्रभाग 14 का, तो हमारा भविष्य ज़्यादा से ज़्यादा उज्जवल होगा।
धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.